आता नुकतीच मी मुंबई ते मालवण अशी बाईक राईड केली होती. मालवणपासून दहा किलोमीटर आणि आंगणेवाडी मंदिरापासून फक्त तीन किलोमीटरवर असलेल्या बागायत या गावी मी थांबलेलो. दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्ता करून आम्ही सर्वात पहिले देऊळवाडा येथील माऊली मंदिराचे दर्शन घेतले. या ठिकाणी वारूळ रूपी माऊली देवीची पूजा केली जाते. मी पहिल्यांदाच देवीचे एवढे मोठे वारूळ समोर पाहिले होते. त्यानंतर माऊली मंदिराच्या बाजूला असलेल्या आम्ही भरतेश्वर या मंदिराचे दर्शन घेतले. मंदिराची वास्तुरचना, नक्षीकाम आणि रंगकाम खूपच सुंदर आहे. हे मंदिर भगवान शंकराला समर्पित आहे. तिथूनच पुढे जाताना आम्हाला वाटेत वेतोबा देवाचे मंदिर लागले. या ठिकाणी वेतोबाला कौल लावला जात होता. हे पाहून कोकणातील रूढी आणि परंपरा किती जागृत आहेत याचा साक्षात अनुभव मला झाला. त्यानंतर आम्ही आंगणेवाडीच्या भराडी देवीचे दर्शन घेतले. मंदिराची रचना पूर्णपणे संगमरवरी दगडाची आहे. कोकणातील सर्वात प्रसिद्ध जत्रा याच ठिकाणी भरली जाते. लाखो भाविक खूप लांबून लांबून या ठिकाणी दर्शनासाठी येतात. त्यानंतर आम्ही गाडी फिरवली ती बिळवस येथील सातेरी देवी जलमंदिराकडे. हे मंदिर कोकणातील एकमेव असे मंदिर आहे की जे तिन्ही बाजूंनी पाण्याने वेढले जाते. मी गेलो तेव्हा उन्हाळा असल्या कारणामुळे आम्हाला पाणी पाहायला मिळाले नाही. मंदिरात देवीच्या वारुळाची पूजा केली जाते. तुम्ही सुद्धा कोकणातील या मंदिरांना भेट दिला आहात का हे कमेंटमध्ये सांगा. राईडचा दुसरा भाग लवकरच आपल्या पेजवर येईल, तोपर्यंत आपल्या पेजला आत्ताच फॉलो करून ठेवा.